महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात आयोजित कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहिमेला रुग्णांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अत्याधुनिक कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून रुग्णांची मौखिक, गर्भाशय ग्रीवा आणि स्तनाच्या कर्करोगासाठी तपासणी, स्क्रीनिंग आणि समुपदेशन करण्यात आलं. वेंगुर्ल्यात या मोहिमेचा शुभारंभ जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला इथं महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत अत्याधुनिक कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून आयोजित केलेल्या कर्करोग तपासणी मोहिमेचा शुभारंभ सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते फीत कापून तर शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरात भाजपचे तालुकाध्यक्ष विष्णू परब, ठाकरे सेनेचे उपतालुका प्रमुख संजय गावडे, डॉक्टर संजीव लिंगवत, रोटरी क्लबचे अध्यक्ष आनंद बोवलेकर, वरिष्ठ अधिकारी राजेश घाटवळ, उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रथमेश नाईक, किरण कुबल, कार्मिस आल्मेडा, किरण खानोलकर, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा अपर्णा बोवलेकर, वृंदा गवंडळकर, आकांक्षा परब आदींचा समावेश होता. सर्वप्रथम या व्हॅनचे रोटरी क्लबच्या वतीनं वैद्यकीय अधिकाऱ्यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. या अत्याधुनिक कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून रुग्णांची मौखिक, गर्भाशय ग्रीवा आणि स्तनाच्या कर्करोगासाठी निदान करण्यासाठी आलेल्या पथकात doctor H K Maner, doctor Ganesh Mardekar, Rucha Prabhu, Yogesh Kamble, Rajesh Pardhi, Santosh Khanvilkar, Rajat Joshi, Neha Padte, Shilpa Dalvi, Mahadev Hingle, Sunil Dhopavkar यांच्या माध्यमातून रुग्णांची तपासणी करण्यात आली. उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप सावंत, डॉक्टर निखिल बोड्डावार, परिसेविका Shrinidhi Ghatwal, doctor Amol Gabale, doctor Shubham Dhargalkar, doctor Kiran Kunte, doctor Nikhila Bodawar, doctor Satyam Aglave, pharmacy अधिकारी दिनेश राणे, प्राजक्ता मोरजकर, मंगल पवार, प्रियंका कारेवडेकर, समीक्षा पारकर, अस्मिता वराडकर, फार्मसी अधिकारी अनुजा मोरे यांच्यासह अन्य स्टाफच्या कर्मचाऱ्यांनी तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे डॉक्टर सुप्रिया रावळ, डॉक्टर महादेव मुंडे, श्याम चव्हाण, संजना मोचमाडकर, तनुश्री नाईक यांनी हे शिबिर यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.
गेल्या काही वर्षापासून आपल्या सर्वांना माहीत आहे की कॅन्सरच्या कॅन्सरच्या रुग्णामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यातले महत्त्वाचे कॅन्सर म्हणजे एक तर एकतर ओरल कॅन्सर, त्याला मुखाचा कॅन्सर म्हणतो, किंवा आपल्या लेडी महिलांमध्ये स्तनाचा कॅन्सर, तसेच गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, हे तीन प्रामुख्याने कॅन्सर हे जास्त प्रमाणात आपल्याला गेल्या काही प्रमाणात वाढले लक्षण वाढलेले आहेत. त्या त्यानुसार त्याच्यावर बऱ्याच वेळी काय होतं, ग्रामीण भागामध्ये पेशंट योग्य निदान म्हणजे जाऊ शकत नाही. शहरी भागातल्या पेशंटना जशी सोय असते ती ग्रामीण भागातल्या पेशंटना तसं जाऊ शकत नसल्यामुळे महाराष्ट्र शासनाने उपक्रम उपक्रम राबव राबवला आहे की गावागावात कॅन्सर व्हॅन फिरते पूर्ण राज्यामध्ये.
ग्रामीण भागात ही व्हॅन फिरते. तसेच या व्हॅनमध्ये सर्जन डॉक्टर असतात, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर असतात, तसेच लेडीज आपले नर्सिंग स्टाफ असतो, डेंटल डेंटल डॉक्टर असतात. यामुळे लवकरात लवकर ज्यांना ज्या महिलांना स्तनाचा कॅन्सर आहे किंवा गर्भाशय मुखाचा कॅन्सर आहे त्याची आपण बायोप्सी घेणार आहे. तसंच पॅप्समियर आणि व्ही I नावाची टेस्ट करणार आहे. तसेच ज्यांना तोंडाचा कॅन्सर आहे त्यांचं पण आपण ओरल ब्रशिंग किंवा तोंडामध्ये काही तर ग्रोथ असेल तर त्याचं पण आपण बायोप्सी करणार आहे. जेणेकरून याचा उद्देश आहे की जेणेकरून लवकरात लवकर ह्या कॅन्सरचे निदान होईल, ग्रामीण पातळीवर निदान होईल. त्यानंतर त्याच्यावर आपल्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या जी गेल्या काही दिवसापासून व्हॅन फिरते, जे सध्या आपल्या वेंगुर्ला तालुक्यात चार चार ठिकाणी व्हॅन जाणार आहे. त्या त्या त्यासाठी आज उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला इथे व्हॅन आलेले आहे. ह्या ह्या ह्यामध्ये ज्या निदान होतील, जे ओरल कॅन्सरचे निदान होतील, स्तनाचे कॅन्सरचे निदान होतील किंवा सर्वायकल कॅन्सरचे निदान होतील, यांना आपण सिंधू आपल्या आपण जिल्हा डेरवण येथे डेरवण येथे त्यांना आपण रेफर करणार आहे. तिथे त्या सर्वांचा मोफत तपासणी आणि मोफत उपचार होणार आहे.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ही व्हॅन कर्करोगावर विधान करण्यासाठी सातत्याने पुरुष असतील, महिला असतील, सर्वांना याचा लाभ घेता यावा आणि या सर्व करत असताना सातत्याने जे विधान या ठिकाणी होईल या विधानानंतर त्याच्यावर उपचार करण्याकरता करण्याकरता या ठिकाणी जवळ डेरवण येथे जे हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रातील जनता वेगवेगळ्या पद्धतीचे पेशंट या ठिकाणी येऊन उपचार घेत असतात आणि मग अशा पद्धतीचा कॅन्सरवरती सातत्याने चांगल्या पद्धतीचा उपचार हा डेरवणमध्ये होतो आहे आणि संपूर्ण कोकणामध्ये सातत्याने डेरवण हॉस्पिटलचे जे सर्व सर्व आहेत ते सातत्याने या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या खेडोपाडी जाऊन या कर्करोगावर या ठिकाणी नक्की असं विधान करून त्यांच्यावर उपचार अनेक वर्ष करत आहेत. तरी पण महिला वर्ग असेल, काही जण एखादा समजा आजार दडवण्याचा प्रयत्न करत असतात, काही जण लाजून हा प्रयत्न करत असतात, परंतु सरकारने या माध्यमातून लोकांच्या समोर सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने ही भूमिका मांडलेली आहे की हा रोग आपण दडवून ठेवू नका आणि मग याला काय पर्याय आहे याच्याकरता सातत्याने ही मोठी अशी व्हॅन ज्याच्यातून महिला वर्ग सुद्धा सातत्याने डॉक्टर असतील त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या या विधानाचं नक्की झाल्यानंतर त्याच्यावर आता वेगवेगळे उपचार हे सरकारने या ठिकाणी केलेले आहेत, त्याच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट या आपल्याला करता येतात. याच्यासाठी ही आजची यंत्रणा ही सर्वजण सर्व कामाला लागलेली आहे आणि मला खात्री आहे परमेश्वराच्या कृपेने असा जास्तीत जास्त कमी पेशंट या ठिकाणी यावेत आणि निरोगी सर्वजण राहावे अशी आजच्या या चरणी मी परमेश्वर प्रार्थना करतो. त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपणा सर्वांना सांगतोय की आरोग्य यंत्रणेबाबतीत थोडासा कमतरता आहे. काही वेळा आपण काही गोष्टी जरी मनामध्ये असल्या, आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. मी असेल, दळवी साहेब असतील, पालकमंत्री महोदय, आमदार साहेब, सर्वजण या जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा सक्षम होण्यासाठी वेगवेगळे टेक्निशियन या ठिकाणी आले पाहिजेत. सातत्याने मेडिकल कॉलेज आहे, या मेडिकल कॉलेजमध्ये सुद्धा सातत्याने वेगवेगळे डॉक्टर आले पाहिजे, आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे आणि हे मेडिकल कॉलेज सुद्धा या जिल्ह्याचं एक आदर्श कॉलेज झालं पाहिजे. याच्यासाठी सुद्धा काल सभागृहामध्ये निलेश राणे साहेब यांनी सातत्याने आवाज उठवलेला आहे आणि मला खात्री आहे की शिवसेना असेल, भाजप असेल, सर्व पक्षाचे आमचे जे मंत्री महोदय असतील, आमदार साहेब असतील, सातत्याने याचा पाठपुरावा करतायत. म्हणूनच ह्या वेगवेगळ्या ज्या उपाययोजना आहेत ह्या गोरगरिबांपर्यंत पोहोचतायत. आणि मी या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुद्धा एक मला आल्यानंतर एक प्रश्न कळाला की गेले चार पाच दिवस या ठिकाणी या ठिकाणचे जे कर्मचारी आहेत, टेम्पररी कर्मचारी, त्यांचा सुद्धा पगार होत नाही. या संदर्भात सुद्धा मी आताच आरोग्यमंत्र्यांच्या पी एस शी बोललो, त्यांचा सुद्धा व्हॅनवरचे जे आमचे अँब्युलन्सवरचे जे कर्मचारी आहेत त्यांचा सुद्धा पगार झालेला नाही, तो सुद्धा मंजूर झालेला आहे. एक दोन तीन दिवसातच याबद्दल सुद्धा त्यांचा सुद्धा पगार या ठिकाणी मिळणार आहे. आणि ह्या थोड्याशा राज्यामध्ये या संदर्भात वेगवेगळ्या अडचणी असल्यामुळे आपल्या सर्वांना माहिती आहे की हा थोडासा प्रॉब्लेम येतोय, परंतु भविष्यामध्ये आम्ही सर्वजण पक्षाचे पदाधिकारी म्हणून दळवी साहेब असतील, सर्वजण ही जी गोष्ट आहे ही वरिष्ठांच्या कानापर्यंत, पालकमंत्री महोदय असतील, आमदार असतील, यांच्यापर्यंत पोहोचू आणि या जिल्ह्यामध्ये, या माझ्या तालुक्यामध्ये प्रत्येकाला न्याय कसा मिळेल, प्रत्येकाची आरोग्य या बाबतीची काळजी कशी घेता येईल याच्यासाठी प्रयत्न करू असं मी या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या सर्वांना आजच्या या कॅन्सरग्रस्त जे सर्व पेशंट आलेले आहेत त्यांच्यावर आपण हा आजचा कॅम्प झाल्यानंतर सातत्याने त्याचा पाठपुरावा सुद्धा या जिल्ह्यातील डॉक्टरांनी केला पाहिजे. नुसतंच त्या ठिकाणी आजचा कॅम्प झाल्यानंतर त्यांना वारंवार सोडायचा नाही आहे. या बाबतीमध्ये सर्व ज्या काही गोष्टी आपल्याला लागतील त्याची सुद्धा पूर्तता पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून केली जाईल, परंतु आपण सातत्याने संपर्कात राहिलं पाहिजे आणि लोकांच्या करिता हा जो कॅम्प आहे तो सक्सेस झाला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा डॉक्टर असतील, नर्सेस असतील, सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.